नमस्कार, मराठी update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कंत्राटी शिक्षक भरतीकरता मान्यता मिळालेली आहे आणि या संदर्भात नवीन सुधारित GR देखील प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर यापूर्वी 20 पटसंख्या याच्या आधारित ही शिक्षक संख्या ठरली जात होती, परंतु आता नवीन सुधारित GR आल्यामुळे 10 विद्यार्थी संख्या जिथे असेल किंवा त्यापेक्षा कमी विद्यार्थी संख्या असेल तिथे एक प्रशिक्षित शिक्षक लागणार आहे आणि त्याचबरोबर एक कंत्राटी शिक्षक DED BED धारक यांची नेमणूक केली जाणार आहे. तर याच्यामधून निवृत्ती शिक्षक आहेत यांना वगळण्यात आलं आहे. तर आमच्या जिल्ह्यामध्ये कंत्राटी शिक्षक भरती सुरू झाली आहे का किंवा ही भरती कधी सुरू होणार, तर यासारख्या अनेक प्रश्न आपल्या व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल आणि यूट्यूबवरती विचारत आहेत. तर लक्षात घ्या, सध्या तरी कोणत्याही स्वरूपाची कंत्राटी शिक्षक भरती अजून सुरू झाली नाही आहे. येत्या काही दिवसांमध्ये आचारसंहितेच्या पूर्वी प्रत्येक जिल्ह्यानुसार या जाहिराती प्रसिद्ध होतील. जाहिराती प्रसिद्ध झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या या चॅनलवर दिली जाईल. सध्या तरी पाहू शकता की गडचिरोली, त्यानंतर बुलढाणा, त्यानंतर नागपूर महानगरपालिका असतील तर यासारख्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या आहेत. याची माहिती यापूर्वीच आपल्या चॅनलमार्फत दिली आहे. तर अशा प्रकारे जशा ह्या जाहिराती प्रसिद्ध होतील तशी संपूर्ण आणि परिपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील. अद्याप तरी कोणत्याही जिल्ह्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली नाही, त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. कॉन्ट्रॅक्ट DED BED शिक्षक भरती संदर्भात डिटेल आणि खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.